आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर उद्यापासून स्पेनच्या 2 दिवसीय दौऱ्यावर आहेत. या भेटीत ते द्विपक्षीय संबंध तसंच क्षेत्रीय आणि जागतिक घडामोडींवर त्यांचे स्पॅनिश समपदस्थ मॅन्युअल अल्बेरिस यांच्याशी चर्चा करतील. ते स्पॅनिश राजदूतांच्या 9व्या वार्षिक परिषदेलाही संबोधित करतील तसंच भारतीय समुदायाशीही संवाद साधतील. परराष्ट्र व्यवहार मंत्री म्हणून त्यांची ही स्पेनला पहिलीच भेट आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या खासदार क्रीडा महोत्सवातील विदर्भस्तरीय कबड्डी स्पर्धेमध्ये आज स्पर्धेच्या पहिल्याच दिवशी मराठा लॉन्सर्स वानाडोंगरी संघानं पुरुष आणि महिला दोन्ही गटात विजय नोंदवला. मानकापूर इंडोर स्टेडियममध्ये ही स्पर्धा सुरू आहे. सॉफ्टबॉल स्पर्धेमध्ये LS sporting Nagpur संघानं महिला आणि पुरुष गटात दुहेरी विजय नोंदवला. रस्त्यावरील खाद्यपदार्थ विक्रेत्यांनी अन्न सुरक्षा आणि स्वच्छतेला प्राधान्य द्यावं असं आवाहन केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी केलं. भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरण पश्चिम क्षेत्रामार्फत बुलढाण्याच्या सहकार विद्या मंदिर शाळेच्या सभागृहात संकल्प स्वच्छ आहार योजना अंतर्गत खाद्य विक्रेत्यांसाठी प्रशिक्षण आणि जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. नागपूरमधील वायुसेना नगर इथल्या मेंटेनन्स कमांडच्या मुख्यालयात येत्या 14 जानेवारी रोजी 9व्या सशस्त्र सेना निवृत्त कर्मचारी दिवसाचं आयोजन करण्यात येणार आहे. भारतीय लष्कराचे पहिले commander in chief field marshal K. M. Cariappa यांच्या 1953 सालच्या औपचारिक सेवानिवृत्तीची आठवण म्हणून दरवर्षी 14 जानेवारी रोजी हा दिवस साजरा केला जातो. या कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी तसंच विविध सेवाधिकारी आणि मान्यवर उपस्थित राहतील. छत्तीसगडमध्ये आज सकाळी सुरक्षा दलांशी झालेल्या चकमकीत 5 माओवादी ठार झाले असून यात 2 महिला बंडखोरांचा समावेश आहे. या अभियानात मोठ्या प्रमाणावर शस्त्रसाठा आणि दारुगोळा हस्तगत करण्यात आला असून यात एक स्वयंचलित रायफल आणि BGL लॉन्चरचा समावेश आहे. या विभागात शोध अभियान अजूनही सुरू आहे. BCCIनं इंग्लंडविरुद्धच्या आगामी 5 सामन्यांच्या T20 मालिकेसाठी 15 खेळाडूंच्या नावाची घोषणा केली आहे. सूर्यकुमार यादव संघाचा कर्णधार आणि अक्षर पटेल उपकर्णधार असेल. मोहम्मद शमी 1 वर्षांपेक्षा जास्त काळानंतर भारतीय क्रिकेट संघात परतत आहे. मालिकेतला पहिला सामना 22 जानेवारी रोजी कोलकाता इथं होणार आहे. नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार वर्धा आणि अमरावती जिल्ह्यातील काही भागात तुरळक स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. दरम्यान विदर्भात थंडीची तीव्रता काहीशी कमी झाली असून आज सर्वात कमी तापमानाची नोंद गडचिरोली इथं 13.2 दशांश अंश सेल्सिअस इतकी करण्यात आली, तर नागपूरचं तापमान 15.4 दशांश अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.